नमस्कार. तर आपण आहोत आता धम्मगिरी इगतपुरी येथे. यापूर्वी आपण माझा व्हिडिओ बघितला, जे की मी त्यामध्ये एक साधक होतो, स्टुडंट म्हणून. मी 4 कोर्स यापूर्वी कंप्लीट केलेत आणि यावेळेस मी धम्म सेवा देण्यासाठी इगतपुरी येथे आलेलो. आणि धम्मसेवेचा जो अनुभव आहे तो खूप म्हणजे आश्चर्यचकित करणार आहे. कारण 4 कोर्स जेव्हा केले त्यावेळेस मला शिकायला भेटलेलं की आपल्याला जीवनात करायचं काय, आणि धम्मसेवेतून मला शिकायला भेटलं की आपण समाजामध्ये जाऊन राहायचं कसं आहे, संयम कसा ठेवायचा आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपण ॲज अ विद्यार्थी म्हणून येथे कसं राहू शकतो आणि आपण यामध्ये बघणार आहोत की धम्मसेवेमध्ये आपण काय करू शकतो. तर इथे आल्यानंतर आपण जे स्टुडंट येतात तर त्यांचं नोबल सायलेन्स कसं ब्रेक होणार नाही, त्यानंतर आपण त्यांना वेळेवर साधनेला कसं आणू शकू, नंतर आचार्यासोबत कसं वार्तालाप करू, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला धम्मसेवेमध्ये करायला मिळतो. तर इथे विपश्यना कोर्समध्ये येण्याचा मूळ फायदा म्हणजे आपण जो बाहेरमुखी असतो प्रत्येक वेळेस, याच्याशी आपण गप्पा मारणं किंवा प्रत्येक वेळेस मोबाईलमध्ये जाणं किंवा आपण स्वतःवर लक्ष देतच नाही. त्यामुळे इथे आल्यानंतर आपला मोबाईल कलेक्ट होणार, 10 दिवस आपण आणि आपले थॉट्स एवढ्याच गोष्टींवरती चर्चा होणार आणि बाकी आपल्याला काही थेरॉटिकली काही प्रॉब्लेम असेल किंवा काही त्यासाठी आपल्याला आचार्य इथं प्रमुख मार्गदर्शन करतात. संध्याकाळी गुरुजींचे लेक्चर असतात आणि इथे आल्यानंतर असं नाही की आपल्याला कुठल्या देवावर वगैरे श्रद्धा कमी होईल, उलट इथे आल्यानंतर आपण ध्यानाच्या माध्यमातून कशा मंदिरात वगैरे गेल्यानंतर वाईब्स आपल्याला येतील याची सगळी काळजी या ठिकाणी घेतली जाते. की भगवान Gautama Buddha आंनी आपल्याला जे पंचशील सांगितलेले त्या पंचशीलचं इथे कडेकोटपणे आपण कसं पालन करू शकतो याची पूर्ण काळजी घेतली जाते. म्हणजे अर्थात आपण खोटे बोलणे, जर आपल्याला 10 दिवस इथे बोलू देत नाही तर आपण खोटं काय बोलणार. त्यानंतर प्राणी मात्रांची हत्या, इथे आल्यानंतर आपलं जेवणाला शुद्ध शाकाहारी मिळतो. त्यानंतर आपण कुठल्या प्राण्यांनाही ती इजा करू शकत नाही, त्यामुळे ते एक शीलपालन होतं. त्याच्यानंतर आपण चोरी करू शकत नाही. त्याच्यानंतर व्याभिचार म्हणजे वासना जागृत होत नाही. या अशा अनेक गोष्टींचं पालन जेव्हा आपण करतो त्यावेळेस नक्कीच आपल्या पुण्याची पारमी ही वाढली जाते. आपण त्याची भगवद्गीता वाचतो, बरेच समजा कथा कीर्तन वगैरे सगळं ऐकतो, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण गुंतून जातो, पण तो टेम्पररी ब्लॉक असतो, पूर्णपणे आपल्या मनाचं समाधान झालेलं नसतं त्यामध्ये. इथे आल्यानंतर आपल्याला त्या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या आपण कसं समजून घेऊ याचा अभ्यास या ठिकाणी ध्यानाच्या माध्यमातून आपला घेतला जातो. आणि यावेळी जे मी धम्मसेवक म्हणून या ठिकाणी आलो तर त्यामधून मी साधकांवर कसं लक्ष देता येईल, साधक कसे व्यवस्थित राहता येईल किंवा मी माझं स्वतःचं अनुकरण कसं करेल. सकाळी 4ला उठावं लागतं, त्यानंतर साधकांना उठवावं लागतं मेडिटेशनसाठी, त्याच्यानंतर ग्रुप सिटिंगसाठी, त्याच्यानंतर जेवणाची त्यांची व्यवस्था.
आणि ते बोलणार नाही याची काळजी घेणं, या सर्व गोष्टींचा या ठिकाणी मदत म्हणून आपण या ठिकाणी कार्यरत असतो. पण त्या मदतीच्या माध्यमातून आपल्या अंतर्मनाचा सुद्धा या ठिकाणी खूप दृढ अभ्यास झालेला असतो, खूप दृढ निश्चय झालेला असतो. सेवेच्या माध्यमातून आपण स्वतःचा विकास कसा करू शकू, म्हणजे जेव्हा साधक 10 दिवसांसाठी इथे येतात तर त्यांना सवय नसते की आपण 10 दिवस शांत बसू, 10 दिवस बिना मोबाईलचं राहू. तर बऱ्याच साधकांची चिडचिड होते, 10 तास मेडिटेशनला बसायचं वगैरे, तर मग ते आपल्यावर चिडतात. तर आपण त्यांना शांतपणे एक विनम्र अभिवादन करून की पण काहीच बोलायचं नाही, फक्त हात जरी जोडले तरी साधक शांत होऊन जातो आणि आपल्याही मनाला चांगलं वाटतं आणि आपली ती एक सहनशीलता वाढते की आपण काही न करता फक्त हात जोडल्यानं आपले बरेच कामं होतात. तर ही सर्व टेक्निक आपल्याला फक्त विपश्यना मेडिटेशन टेक्निकमध्ये शिकवलं जातं. आणि इथे असं कुठली फीस वगैरे भरावं लागत नाही, जेणे काही तुम्हाला जेव्हा वाटलं डोनेशन देऊ शकता फक्त. आणि ते सर्व राहायची रूम्स, जेवण सर्व उत्तम क्वालिटीचं मेंटेन केलेलं आहे. आणि असं नाही की तुमचा धम्मगिरीला इगतपुरीला नंबर लागला नाही की तुम्ही अपेक्षा सोडायच्या, बाकीच्या सेंटर्सला सुद्धा अप्लाय करू शकता. सर्व सेंटर चांगले आहेत. आणि जर तुम्हाला काही मदत हवी असली तर खाली कमेंट करू शकता. आणि सर्व विपश्यनाच्या मार्गावर जावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि सुखी व्हावं. धन्यवाद. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपण आणखी या गोष्टीवरती व्हिडिओ काढू शकू. आणि जे समजा नोकरीवाले, बिझनेसवाले, जे सर्व फॅक्टरमधून जे लोक आहेत तर त्यांना आपण विपश्यने कसं वळवता येईल, ध्यान मार्गावर कसं वळवता येईल, या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.